कांदा विकून वर्ष झालं तरीही आजतागायत आडत व्यापाऱ्यानं शेतकऱ्याचे पैसे दिले नसल्यानं शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं बाजार समितीच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं.
सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी शेतकऱ्यांमध्ये गोंधळ झाल्याचं दिसून आलं. कांद्याची आवक वाढल्यानं मार्केट कमिटीनं लिलाव बंद केला. अचानक लिलाव बंद केल्यानं शेतकऱ्यांच्या संतापाला सामोरं जावं लागलं. अशातच शेतकऱ्यांचे पैसे बुडवल्याच्या घटना घडल्या. कांदा व्यापारी हे शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे चेकद्वारे देत असून व्यापाऱ्यांनी दिलेला चेक न वटल्यानं शेतकरी हवालदिल होत आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि निषेध व्यक्त केला.
शेतकरी एकजुटीचा कांदा आमच्या हक्काचा, कांदा आमच्या हक्काचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या आडत्यावर कारवाई, शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या आडत्यावर कारवाई, शेतकरी एकजुटीचा.
विशाल राजीव शिंदे, वय सव्वीस, राहणार मालेगाव, वैराग धाराशिव रोड, जिल्हा सोलापूर या युवा शेतकऱ्याला तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्रेचाळीस हजार रुपयांचा चेक कांदा व्यापाऱ्यानं दिला होता. जवळपास एक वर्ष झालं तरी आजतागायत कांद्याची पूर्ण रक्कम मिळाली नाही. कांदा व्यापाऱ्यानं चेक दिला होता, तो चेक देखील बाउन्स झाला. अचानकपणे मंगळवारी सकाळी कांदा लिलाव बंद झाल्यानं मार्केट कमिटी कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांचा रोष उफाळून आल्याचं दिसून आलं.
विशाल शिंदे, मी मालेगावचा आहे. मी पंचवीस तीस हेलपडे मारले इथं. फक्त देतो, उद्या चेक यायचा आहे, चेक आला की पाठवतो, तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं. नंतर म्हणतात बारा वाजता फोन कर, पाठवतो मी. बाराला फोन केला की दोनला फोन कर, पाठवतो. परत सहाला फोन कर, पाठवतो मी. जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही. मग शेवटी आता दोन चार दिवस झाले, इतके दिवस मला नादीच लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्याने.
दादा, अ, किती अ, कि कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं?
जानेवारीमध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे कांदा.
बर.
सांगा की तेवीस एक दोन हजार तेवीस.
हा.
तेवीस एक दोन हजार तेवीस ला कांदा आणलेला आपण.
किती कांदा आणला होता?
आपल्या चौऱ्याहत्तर पिशव्या आणलेल्या.
बर, आणि किती भाव मिळाला होता, किती रुपये मिळाले होते?
हा सांगू का? ते तेराशे रुपयांनी कांदा गेला आहे. बाराशे रु- तेराशे, बाराशे, आठशे, सातशेपर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे. चौऱ्याहत्तर कांद्याचं त्रे चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं. दहा हजार रुपये शेतकऱ्याला हेलपाटे मारल्यानंतर दिलेलं आहे. तेहतीस हजार रुपयाचा चेक दिला होता. तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत. मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे. संबंधित आडत्याकडे हेलपाटे मारलेत, आडत्याचे फोन केलेत, फोन त्याचे शेतकऱ्याचे ब्लॅकलिस्टला टाकले जातात.
ब्लॅक लिस्टला टाकला नंबर माझा.
मार्केट कमिटीकडे तक्रार करून त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही. ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे, परंतु याच गाड्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं या ठिकाणी लायसन चालू आहे. प्रत्येक ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक गाड्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर चार चार फर्म आहेत. त्याच्या अं, या घरच्याचं नावाचं वेगळं आहे, भावाच्या नावाचं वेगळं आहे, आईच्या नावाचं वेगळं आहे, वडिलाच्या नावाचं वेगळं आहे, असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत. व्यापारी तोच आहे, आडती तोच आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते. आज आलेला शेतकरी उद्या दुसरा फसला जातोय. म्हणून मार्केट कमिटी त्याच्यावर कुठे तर कुठे तर ठोस नियोजन करणं गरजेचं आहे.